नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेल पाहिल्याप्रमाणेच जो तुमचा दहावीचा जो पेपर झालेला आहे, दहावी किंवा बारावीला, तुम्ही दहावीला असाल किंवा बारावीला असाल, त्याचे जो पेपर झालेले आहेत त्याचा निकाल लवकरच लागणार आहे अशी बातमी आपल्याला सकाळ वृत्तपत्रावरून आलेली आहे. तर पहा, दहावी बारावीचा निकाल या ठिकाणं लवकरच लागणार ही विद्यार्थ्यांसाठी good news आहे. तर पहा, बातमी पाहूया आपण डायरेक्ट आता. पहा, बोर्ड एक्झाम रिझल्ट, यंदा दहावी बारावीचा निकाल वेळेत बोर्डाकडून लागणार. ठीक आहे, वेळेत बोर्डाकडून लागणार आहे अशी बातमी सकाळ वृत्तपत्राने दिली आहे. उत्तरपत्रिका तपासणीचे काम जलद गतीने चालू आहे असे देखील त्यांनी सांगितले आहे. ठीक आहे, आता पहा, छत्रपती संभाजीनगर विभागाकडून ही बातमी आलेली आहे. तर पहा, राज्य मंडळातर्फे घेण्यात येत असलेल्या बारावीच्या परीक्षा संपलेल्या आहेत आणि दहावीच्या देखील संपलेल्या आहेत. तुम्ही परीक्षा संपल्यानंतर व्हिडिओ पाहत असाल किंवा परीक्षा चालू म्हणजे संपल्यानंतरच व्हिडिओ पाहत आहे तुम्ही. ठीक आहे, पेपर राहिलेला आहे तर तो झाला आहे. आता सध्या वेळेत निकाल लावण्याच्या दृष्टिकोनातून बोर्डाकडून प्रयत्न चालू असून एप्रिल महिन्यातच परीक्षकांकडून उत्तरपत्रिका तपासणीचे काम करण्याचे म्हणजे करून घेण्याचे काम सुरू आहे. नियोजन बोर्डाने केलेले आहे. तर तुमचा निकाल दहावी आणि बारावीला, जर तुम्ही दहावीला असाल तर दहावी कमेंट करा, बारावीला असाल तर बारावी कमेंट करा. ठीक आहे, आणि सध्या बोर्डाकडून पेपर तपासणी काम सुरू आहे. ठीक आहे, म्हणजे बारावीचं सुरू आहे आणि दहावीचं देखील आहे. बारावीच्या पेपर तपासण्याचे किती 6630 परीक्षक असतात, मॉडरेटर ते तुम्ही म्हणतात ते असतात. ठीक आहे, तपासणीचे काम करीत आहेत व मॉडरेटर किती आहेत पहा, 1105 मॉडरेटर आहेत. तसेच दहावीच्या उत्तरपत्रिका तपासणीसाठी 7000 म्हणजे दहावी बारावीपेक्षा दहावीचे जास्त आहेत, 7297 परीक्षक काम करत आहे. मंडळाने प्रत्येक परीक्षकाला 200 पेपर तपासणीला पाठवले आहेत. म्हणजे 200 200 तुम्ही कॅल्क्युलेशन करा आणि कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, आता पहा, ही अशा पद्धतीची तुमची जी news होती ती आहे. तर तुम्हाला काय आहे, तर जेवढा निकाल तुमचा लवकर लागेल तेवढा तुमचा फायदा आहे. कारण की फॉर्म वगैरे भरण्यासाठी तुम्हाला पुढचे जे ॲडमिशन वगैरे असतात त्याच्यासाठी तुम्हाला लवकर ॲडमिशन घेता येईल, याची खात्री देखील बोर्डाने घेतलेली आहे. त्यामुळे बोर्डाने लवकर पेपर तपासणीचे काम चालू केलेले आहे. लवकरात लवकर तुमचा रिझल्ट लागणार आहे आणि रिझल्टची डेट आपल्या चॅनलवरच येणार आहे. त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.